नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या आयुष्यामध्ये नेहमी काही ना काही अडचणी येत असतात आणि जेव्हा या अडचणी जीवनात येत असतात तेव्हा आपल्या जवळची माणसं देखील आपली साथ सोडतात आणि आपण तिथे एकटे पडतो. मग तेव्हा आपल्याला देवाची आठवण यायला लागते. पण जेव्हा आपले चांगले दिवस असतात तेव्हा आपल्याला देव कधीही आठवत नाही. मग अडचण आल्यावरच आपल्याला देव दिसतो आणि आपण तेव्हा म्हणतो, स्वामी माझ्या या संकटापासून रक्षण करा, मला मार्ग दाखवा. पण ही मागणी आपली खरंच योग्य आहे का? कारण जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हाच आपल्याला देव दिसतो. मग आपल्याला ते देवाकडे काही मागण्यासाठी तोंड तरी आहे का? याचा आपण एकदा तरी विचार करायला पाहिजे. म्हणूनच आपण चांगले दिवस असताना कधीही स्वामींना विसरू नका. कारण आज चांगले दिवस आहे तर उद्या वाईट दिवस येऊ शकतात किंवा आज वाईट दिवस आहे तर उद्या चांगले दिवस येऊ शकतात. म्हणून आपण स्वामींना किंवा आपल्या कुलदेवतेला विसरायचं का? हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला एक वेळेस नक्की विचारा. तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर नक्की मिळेल. म्हणूनच संकट आल्यावर देवाकडे धाव घेण्यापेक्षा आपल्यावर संकट येऊ नये म्हणून नित्यसेवा करणे खूप महत्त्वाचे आहे. मी म्हणत नाही की आपण नित्यसेवा केल्यास संकटे येणारच नाहीत. संकटे येतील, पण संकटाचे स्वरूप बदललेले असेल. अशा रीतीने आपल्यावर संकटे येतील ज्याचा तुम्ही सामना करू शकाल. त्या संकटावर मात करण्याचे सामर्थ्य स्वामी महाराज तुम्हाला नित्यसेवा करत असल्यास नक्कीच प्रदान करतील. म्हणूनच नित्यसेवा करत राहा आणि आनंदी जीवन जगत राहा. नित्यसेवा म्हणजे पूजा करून स्वामींचे नामस्मरण किंवा दत्तप्रभूंचे नामस्मरण जरी केले तरी तुम्हाला तुमच्या जीवनात योग्य मार्ग मिळत राहतील व तुमच्या आयुष्यातील जी काही संकटे आहेत ही संकटे नाहीशी होण्यास मदत होईल. त्यामुळे स्वामींची सेवा करायला अजिबात विसरू नका. नित्य स्वामी सेवा करत राहा. त्यामुळे जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील, काही समस्या असतील त्याच्यावर नक्की मार्ग मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.